दिवाळीच्या तोंडावर सोन्याच्या भावानं एक गगनचुंबी अशी झेप घेतली आणि अशा पद्धतीने दिवाळीच्या अगोदर जे सोनं वाढत होतं तसं वाटत होतं की सोन्याचे भाव थांबणारच नाहीयेत. पण दिवाळी झाली आणि अचानक संपूर्ण जगभरात ज्या सोन्याच्या विरोधात जणू काही एक लाटच आली आणि एका दिवसात सोन्याचे दर जवळपास 6% कोसळले. आणि मित्रांनो, मागच्या 12 वर्षात म्हणजेच तब्बल 2013 नंतर सोन्याच्या भावात एका दिवसात झालेली ही सर्वात मोठी पडझड होती. पण तरी देखील त्यानंतर थोडंफार सोनं सावरलं आणि तरीही सोन्यानं 1,32,000चा टप्पा पार केलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि तो आता 1,26,000च्या आसपास स्थिर होताना दिसतोय. आता याशिवाय चांदी देखील जणू काही सोन्याच्याच रूपामध्ये फिरताना दिसत आहे. आता ती चांदी देखील जवळपास 22,000 कोसळली आणि चांदीच्या भावाने 1,00,000चा टप्पा पार केला. तरीही चांदी देखील आता खाली आलेली आहे आणि 1,50,000च्या आसपास आलेली आहे आणि ती अजून देखील खाली येऊ शकते. आता मुद्दा इथं असा प्रश्न निर्माण होतो की सोन्याच्या भावात अशाच प्रकारे घसरण पाहायला मिळणार आहे की सोन्याचे भाव पुन्हा वाढू शकणार आहेत. आता हे सगळं आपण या शॉर्ट टर्म बद्दल बोलतोय, कारण मी जे काही सांगतोय ते आपण या ठिकाणी शॉर्ट टर्म बद्दल सांगणार आहे. आता सोन्याच्या भाव लॉंग टर्म मध्ये म्हणजेच 5 वर्षात किंवा 10 वर्षात हे नक्की वाढतीलच, पण शॉर्ट टर्म मध्ये नक्की काय होणार आहे जे आता मार्केटमध्ये बोललं जाते. आता मित्रांनो, ज्या सोन्याचे भाव कोसळतील हे खरोखर होणार आहे का सोनं 1 लाखाच्या पटीमध्ये परत येऊ शकतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधत आहे. आता एक लक्षात येते की पुढच्या 4 दिवसात जी सोन्याची पुढची वर्षभराची चाल ठरणार आहे आणि सोनं कुठं जाणार आहे, काय जाणार आहे हे सगळं ठरणार आहे. आता या 4 दिवसात काय महत्त्वाचं होणार आहे आणि त्या 4 दिवसात तुम्ही सोन्यापासून लांब का राहिलं पाहिजे हे मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, पहिली गोष्ट लक्षात घ्या की सोनं खरेदी करणारे जसं की जे फिजिकल इन्व्हेस्टर्स असतात, म्हणजे जे जाऊन दुकानात डायरेक्ट सोनं खरेदी करतात. आता त्यांच्याशिवाय भरपूर प्रमाणात सोनं हे डिजिटली खरेदी केलं जातं हे किंवा आपल्याला माहिती नसेल, जसं की जे मोठमोठे इन्व्हेस्टर असतात ते. आता किंवा सोनं इतर डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये देखील खरेदी केलं जाते, जसं भारतामध्ये सोवरीन गोल्ड बॉन्ड होतं अशा पद्धतीने बॉन्ड देखील असतात. आता त्यामुळे फक्त आपणच सोनं खरेदी करतो अशातला भाग नसतो, त्यामुळे सोन्याचे दर कमी होण्याची अशा प्रकारच्या अनेक गोष्टी ह्या मार्केटमध्ये जबाबदार असतात. आता मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट आहे की ज्या लोकांनी गोल्ड ETF मध्ये पैसे गुंतवले होते, विशेषतः दिवाळीच्या तोंडावर जे सोन्याचे चढे भाव बघून ज्यांनी पैसे गुंतवले होते, आता त्यांना आपले पैसे अडकले असं वाटत आहे आणि त्यामुळे हे लोक आता वाट बघतायत की आपण आपले पैसे कधी काढायचे आणि त्यामुळे जे सोन्याचे भाव थोडे जरी वाढायला लागले तरी हे लोक मार्केटमधून बाहेर पडायचा प्रयत्न करतील.
आणि अचानक अनेक लोक मार्केटमधून बाहेर पडायचा प्रयत्न करत असतील तर मोठ्या प्रमाणात विक्री होईल आणि सोन्याचे भाव हे पुन्हा एकदा थोड्याफार प्रमाणात पडतील. आता ही एक गोष्ट, याच्याशिवाय आणि एक कॉमक्स म्हणजे कमोडिटी एक्सचेंजवरती 29 तारखेला सेटलमेंट होणार आहे. आता मित्रांनो, या दिवशी देखील मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टर काय करतात आणि सोन्याची फिजिकल डिलिव्हरी घ्यायचा प्रयत्न करत नाहीत. आता काय करतात, जे काही लॉस असेल किंवा प्रॉफिट असेल तो बुक करतील आणि सोनं विकून टाकतील. मग आता यावेळी देखील सोन्याच्या ज्या किमतीवरती जो परिणाम होऊ शकतो आणि सोनं खाली येण्यासाठी आणखी एक मदत होऊ शकते. आता त्यामुळे काय होतं की जसं आता तुम्ही विनाकारण आपले हात जाळून घेण्यासाठी मागं लागताल आणि त्यानंतर फिजिकल असो किंवा डिजिटल असो किंवा जो ETF असो किंवा स्वतः सोनं खरेदी करायला किंवा किमान पुढच्या 30 तारखेपर्यंत जाऊ नका. आता याची इतरही काही कारणं आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे. आता कारणं महत्त्वाची आहेत, कारण आणखी एक महत्त्वाचं कारण आहे म्हणजे कमोडिटी एक्सचेंजमध्ये सोन्याचे जे फ्युचर्स आहेत ते देखील 1.8% कमी झालेत. म्हणजेच सोन्यावर सट्टा लावण्याचा एक प्रकारचं जे प्रमाण आहे ते कमी होताना आता दिसते. कारण ज्या सोन्याच्या भावाबद्दल जी एक प्रॉमिस काही दिवसापूर्वी दिसत होती ती आता दिसत नाहीये. आणि जे सोन्याच्या किमतीमध्ये जे ठरवणाऱ्या आणखी दोन महत्त्वाच्या घटना आहेत या आठवड्यात होणार आहेत. त्यातली एक म्हणजे मित्रांनो, 29 तारखेला अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हची एक मीटिंग होणार आहे. आता फेडरल रिझर्व्ह म्हणजे आपल्याकडे जशी RBI आहे तसेच अमेरिकेमध्ये एक फेडरल रिझर्व्ह आहे. आता त्याच्यामध्ये अमेरिकेची ही एक महत्त्वाची संस्था आणि ही एक महत्त्वाची पॉलिटी डिसिजन घेते आणि अमेरिकन इकॉनॉमीसाठी फेडरल रिझर्व्ह असं अपेक्षित आहे की यावेळी 29 तारखेला जेव्हा मीटिंग होईल त्यावेळी अमेरिकेमध्ये जे बेंचमार्क इन्व्हेस्टर आहेत त्यांची जो रेट कमी करेल आणि तेही साधारणतः 25% कमी करेल. पण 25% जर बेंचमार्क इंटरेस्ट कमी केलं तर व्याजाचे जर कमी होतात, जसं आपल्याकडे होतं की रेपो रेट कमी केले जातात, रिझर्व्ह रेपो रेट कमी केले जातात आणि त्यानंतर जे व्याजाचे दर आहेत ते सुद्धा कमी केले जातात. आता अशा गोष्टी अमेरिकन इकॉनॉमीमध्ये होऊ शकतात, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर पैसा जो लोनच्या पद्धतीने अमेरिकन वाटत जाईल, भरपूर पैसा इकॉनॉमीमध्ये पंप होईल. त्यामुळे अमेरिकेतला जो शेअर बाजार आहे तो अमेरिकेतला शेअर बाजार वाढला की जगभरातले शेअर बाजार वाढतील. आणि अशा जगभरातले शेअर बाजार वाढले जर तुम्हाला माहीतच आहे की काय होतं की लोकांचा जो शेअर मार्केटमधला जो विश्वास आहे तो वाढायला लागतो आणि परत एकदा जो शेअर मार्केटमधला विश्वास वाढला तर सोन्यामध्ये आणखीन केलेली जी गुंतवणूक होईल ती कमी व्हायला लागली, कारण सोन्याकडे लोक वेज म्हणून बघायला लागतात आणि ज्यावेळी इतर काही नसतं त्यावेळी जे सोन्यामध्ये गुंतवणूक केली जाते आणि त्यामुळे पुढच्या महिन्याभरासाठी किंवा 2 महिन्यासाठी जर अमेरिकन इकॉनॉमी वाढणार असेल तर तिथं जर शेअर मार्केट वाढायची असेल तर आशा निर्माण झाली तर सोन्याच्या किमती पुन्हा एकदा कमी होऊ शकतात.
आता मित्रांनो, त्यामुळे सोनं खरेदी करायची संधी पुन्हा मिळू शकते हे आपल्याला सगळ्याला माहित आहे. आणि गेल्या काही दिवसामध्ये सोनं थोडं पडत आहे. आणि एक गोष्ट देखील लक्षात घ्यायला पाहिजे की अशा पद्धतीने 0.25% जर बेंचमार्क इंटरेस्ट रेट कमी केलं तर US डॉलरची किंमत देखील कमी होते आणि त्याचा देखील एक वेगळा परिणाम होतो आणि सोन्याच्या किमतीवर निगेटिव्ह म्हणजेच तिथं सोन्याच्या किमती वाढण्यासाठी मदत होऊ शकते. पण मित्रांनो, जर जे शेअर मार्केट वाढल्यामुळे तसं होणार नाही. आता दुसरी एक महत्त्वाची घटना जी 30 तारखेला होणार आहे, आता ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि शी जिनपिंग जे चीनचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी 30 तारखेला मलेशियामध्ये एक मीटिंग होणार आहे. आता या मीटिंगमध्ये अमेरिका आणि चीन यांच्यातली जी ट्रेड डील आहे ती फायनल होणार आहे. आणि आपण मागच्या आठवड्यामध्ये बघितलं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना अचानक एक झटका आला आणि तो झटकामध्ये चीनवर 100% टॅरिफ लावला. अगोदर 30% टॅरिफ होता आणि अचानक 100% लावल्यामुळे 130% टॅरिफ चीनवर लावल्यामुळे जे अमेरिकेचे शेअर मार्केटचं कोसळलं आणि जगभरातलं शेअर मार्केट कोसळलं. त्यानंतर बिटकॉईनचं भाव कोसळले, इतर अनेक गोष्टी झाल्या आणि त्यामुळे सोन्याच्या किमती झटकन वाढल्या. आता या गोष्टी सोन्याच्या किमतीवर झटकन परिणाम करतात आणि अमेरिका आणि चीन यामधली जे ट्रेड डील आहे ती आता जवळजवळ फायनल होत आलेली आहे असं समजतंय. आता कदाचित मित्रांनो, 30 तारखेला ही डील या दोघांच्या बैठकीत फायनल केली जाईल आणि यामध्ये जर पॉझिटिव्ह आउटकम आला तर ट्रेड डील फायनल झाली तर पुन्हा एकदा शेअर बाजारात मोठी उसळी येऊ शकते आणि त्याचबरोबर बिटकॉईनच्या मार्केटमध्ये मोठी उसळी आता येऊ शकते. म्हणजे क्रिप्टोकरन्सी मार्केटमध्ये असं म्हणायला पाहिजे की ज्या सोन्याच्या किमती आहेत त्या किमती कमी होण्याला परत एकदा मदत होऊ शकते आणि कारण मार्केटमध्ये ऑप्टिमिझम येईल आणि सोन्याच्या किमतीमध्ये जी इन्व्हेस्टमेंट आपल्याला करायची आहे जास्त गरज लोकांना राहणार नाही आणि त्यामुळे या पुढच्या 4 दिवसातल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता पण इथं एक दुसरी महत्त्वाची गोष्ट ठरू शकते की जर या दोघांच्या मधली चर्चा फेल झाली तर चर्चेच पलटी होऊ शकतं आणि शेअर बाजार एक या ठिकाणी आपल्याला कोलॅप्स होऊ शकतं हे आपल्याला पाहायला मिळते. जर पॉझिटिव्ह फीडबॅक आला तर या ठिकाणी शेअर बाजार वर जाऊ शकतं आणि निगेटिव्ह आला तर शेअर बाजार पडू शकतो. आता मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला जर या सगळ्या गोष्टीबद्दल या ठिकाणी पाण्यात घालून घ्यायची वेळ तुमच्यावर व्हायला नको असं वाटत असेल तर या सगळ्या गोष्टी पुढच्या 4 दिवसात होऊन जाऊ देऊ द्या आणि एकदा का या गोष्टी होऊन गेल्या की त्यानंतर तुम्ही मार्केटचा अंदाज बघून, कारण तुम्हाला लॉंग टर्म किंवा शॉर्ट टर्म जसं की करायचं आहे तसं तुम्ही खरेदी करू शकता. आणि मित्रांनो, हे बघून तुम्ही आपल्या या ठिकाणी सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि ETF असो किंवा गोल्ड असो किंवा कारण तुम्ही जर या 4 दिवसात इन्व्हेस्टमेंट केली तर डोनाल्ड ट्रम्प यांची जी लहर फेडचे जेरोम पोवेल यांची लहर, अशा अनेक गोष्टीवरती तुमचं भविष्य अवलंबून असणार आहे. आता त्यामुळे सोन्याच्या किमतीवर काय करायचं असा प्रश्न आपल्याला मागच्या 2-3 महिन्यापासून सलग पडायला लागलेला आहे. कारण सोन्याची किंमत अगोदर वाढली आणि आता पडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर जवळजवळ 60% पर्यंत उसळी मारलेली आपण आपल्या डोळ्यासमोर बघितलेली आहे. आणि आता मित्रांनो, त्यामुळे पुढचे 4 दिवस शांत राहा आणि या 4 दिवसानंतर नक्की काय करायचं हे तुम्हाला पुढच्या 6 महिन्यासाठी, वर्षभरासाठी ते लवकरच लक्षात येईल. कारण हे सगळे मोठे प्लेयर्स आहेत, या मोठ्या प्लेयर्सना हे गेम खेळू द्या आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये स्मॉल इन्व्हेस्टमेंट एंट्री मारूयात. आता त्यांना फिजिकली गोल्ड बाय करायचं आहे त्यांनी आपला डिसिजन घ्यायला पाहिजे. आणि ज्यांनी दिवाळीच्या तोंडावर सोनं खरेदी केलं होतं आणि ATF मध्ये पैसे गुंतवले होते त्यांनी देखील 1 किंवा 2 महिने वाट पहा आणि बघायला हरकत नाहीये. आणि त्यानंतर सोन्याच्या किमती नक्की वाढतील असं सांगितलं जात आहे. आता ज्यांना फिजिकल गोल्ड खरेदी करायचं आहे म्हणजेच काय, ज्यांना जाऊन दुकान